या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल बडेपीर. यांच्याकडे बिर्याणी फक्त साठ रुपयात, तहारी फक्त पन्नास रुपयात, चिकन सिक्स्टी फाईव्ह बोनलेस दर शुक्रवारी एक किलो फक्त तीनशे रुपयात व शुक्रवारी स्पेशल दालचा खाना आणि खिचडा देखील उपलब्ध आहे, ते पण देखील फक्त पन्नास रुपयात. तर सोलापूरकरांनो, याचा लाभ भरभरून घ्या असे सांगण्यात आले आहे. आमचा पत्ता मुस्लिम पाशापेठ, जिंदाशहा मदार चौक, सोलापूर.
आम्ही भारतीय जनता पक्षाचे आता नव्याने झालेले आकाशदादा फुंडकर यांच्याकडे जिल्हा निरीक्षक आहे आणि घाटाखाली चेंडूभाऊ संचेती आमदार आणि श्वेताताई महाले चिखलीचे आहेत. तर आम्ही सगळ्या त्या जिल्हा प्रमुखांनी जिल्हा प्रमुखांना अगदी विजयराज शिंदेसह आणि या निरीक्षकांना आम्ही युती संदर्भात आज प्रस्ताव आमचा दिलेला आहे रायटिंग स्वरूपामध्ये आमच्या जिल्हाध्यक्षांनी, आणि आमच्या या प्रस्तावावर आम्ही सकारात्मक उत्तराची अपेक्षा करत आहोत. बघूया आता पुढे काय होतं या ठिकाणी. त्यांचा अजूनही जरी नकार असेल तरी आम्ही शेवटपर्यंत आशा सोडणार नाही.
युतीमध्ये काय शर्ती अटी आहे तुमच्या?
काय शेतकऱ्यांनी जी युती सध्या बाळासाहेबांनी अटलजींनी केलेली ज्या पद्धतीने केली तशी तसाच आपलं आहे.
तुम्ही बुलढाणा सोडायला तयार आहे आणि चिखली घ्यायला तयार आहे याच्यात?
हा, चिखली देत असेल तर बुलढाणा सोडायला तयार आहे मी. माझ्या जे जे स्टेटमेंट मी केले, मी बदलणारा माणूस नाही, कधी बदलत नाही, मी कायम आहे.
काल श्रीकांत शिंदे.